मतदारसंघातील लोकांसाठी मी कायमच भाऊ आहे. मी मंत्री असलो तरीही माझ्या मतदारसंघातील लोकांसाठी मी कायमच भाऊ आहे असे विचार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. धुळदेव येथील समाधान सरतापे यांची वास्तुशांती समारंभ निमित्ताने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील माता भगिनी यांनी मला भरघोस मतांनी विजयी केलंय. माण मतदारसंघ माझे होम पिच आहे असंही ते म्हणाले. यावेळी धुळदेव येथील माननीय देविदास मासाळ, गणेश गुरव, धुळदेवचे माजी सरपंच मारुती कोळेकर व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.